विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मराठवाडा मुक्ती संग्रामच्या अनुषंगानं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतामध्ये लाल किल्ल्यावर आपण जो तिरंगा ध्वज फडकवला त्याच्या अगोदरची थोडीशी परिस्थिती मी सांगणार आहे आणि त्यानंतरची म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंतची या मधल्या काळामध्ये भारतामध्ये राजकीय घड घडामोडी काय घडत होत्या त्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. ब्रिटिश सरकारनं गव्हर्नर जनरल माउंट बॅटनला अशी सूचना केली होती की भारतामध्ये जे काही पाचशे पासष्ट संस्थानिक छोटे मोठे राजे आहेत त्या राजांना तुम्ही घेऊन एक हा भारत देश तयार करा, किंवा या राजांना असं वाटत असेल विलीन व्हायला पाहिजेत तर त्या राजांना तुम्ही पाकिस्तानामध्ये जाऊ द्या, किंवा काही राजांना असं वाटत असेल नाही आम्ही आमचं स्वतःचं राज्य हे स्वतःचा देश म्हणून ठेवू इच्छितो तर त्यांना त्याही अनुषंगानं परमिशन द्या. या अर्थानं ब्रिटिश सरकारचं इथल्या संस्थानिकांशी माउंट बॅटनच्या वतीनं बोलणं चालू होतं. पाचशे पासष्ट पैकी जवळजवळ पाचशे बासष्ट म्हणजे संस्थानिक सगळेच राजे भारतामध्ये विलीन होण्यासाठी पुढे मागे तयार झाले. परंतु याच्यामध्ये तीन संस्थानिक असे होते जे भारतामध्ये विलीन होण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. त्यांना एक तर पाकिस्तानात जायचं होतं किंवा त्यांचा स्वतःचा देश त्यांना करायचा होता. त्या अनुषंगानं पहिलं नाव येतं जम्मू आणि काश्मीर. येथला राजा हरिसिंग याला असं मनोमन इच्छा होती की मी माझा स्वतःचा देश करावा. त्याच वेळेला बॅरिस्टर जिना या प्रयत्नात होते की राजा हरिसिंगाने माझ्या पाकिस्तानमध्ये यावं आणि जम्मू आणि काश्मीर हा पाकिस्तानचा भाग असावा, हा जिनांची इच्छा होती. त्याच वेळेला पंडित नेहरू, माउंट बॅटन, सरदार वल्लभभाई पटेल हे या प्रयत्नात होते राजा हरिसिंगाचं जम्मू आणि काश्मीर भारतामध्ये विलीन व्हावं. त्याच वेळेला दुसरे दोन असे संस्थान होते, जुनागड जो आजचा गुजरातचा भाग आहे आणि हैदराबाद संस्थान, या दोघांची अशी इच्छा होती की आम्ही पाकिस्तानामध्ये जायला पाहिजे. हिंदू राजा होता राजा हरिसिंग, राजा हिंदू होता. जम्मू आणि काश्मीरचे ऐंशी टक्के प्रजा ही मुसलमान होती. जुनागड आणि हैदराबाद संस्थानासोबत अशी परिस्थिती नव्हती. दोन्ही ठिकाणचे राजे मुसलमान होते, परंतु दोन्ही ठिकाणची ऐंशी टक्के जनता ही हिंदू जनता होती. त्यामुळे परिस्थिती अशी निर्माण झाली होती, राजांची इच्छा होती, जुनागड आणि हैदराबादच्या राजांची इच्छा होती आम्ही जायला हवं पाकिस्तानामध्ये, पण तिथल्या नागरिकांची तिथल्या लोकांची इच्छा अशी होती की आम्ही असायला पाहिजे भारत भारतामध्ये, भारत हा आमचा अविभाज्य भाग आहे किंवा आम्ही भारत अविभाज्य भाग आहोत. या अर्थानं तिथल्या लोकांची मानसिकता तयार झाली होती आणि ते मागच्या अनेक वर्षे ते ब्रिटिशांसोबत लढतच त्यासाठी होते की भारत हा आमचा देश आहे, आम्हाला भारताला ब्रिटिशच्या तावडीमधून मुक्त करायचा आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण जम्मू आणि काश्मीरला थोडंसं मागे ठेवू, आपण जुनागडचा विषय आपण काढणार नाही. आज आपण स्पेशली बघतोय आपण सतरा सप्टेंबर या दिवसाच्या निमित्तानं आपण आज माहिती बघतोय मराठवाडा मुक्ती संग्रामच्या निमित्तानं, त्या अनुषंगानं. त्यावेळेला काय परिस्थिती मराठवाड्याची, मग त्यावेळेला निजाम हैदराबाद स्टेटची काय परिस्थिती होती. तर मित्रांनो मी काही नावं तुम्हाला सातत्यानं सांगणार आहे, ते नाव मध्ये मध्ये येतील. पहिल्यांदा आपण त्यांच्या विषयी थोडंसं बोलूयात. सुरुवातीला मी उल्लेख करणार आहे माउंट बॅटनचा. माउंट बॅटन हे तत्कालीन त्यावेळेला भारताचे गव्हर्नर जनरल होते. माझं दुसरं नाव चर्चेमध्ये येणार आहे पंतप्रधान पंडित नेहरू यांचं येईल, त्यानंतर देशाचे पहिले गृहमंत्री माझं त्या आपण उल्लेख करूया सरदार पटेल यांचं आपल्याकडे सातत्यानं नाव येईल. त्यानंतर हैदराबादचा जो निजाम होता त्यांचं नाव मीर उस्मान अली खान याचा चर्चेमध्ये यांचं आपल्या चर्चेमध्ये नाव येईल. त्यानंतर गोविंद, त्यानंतर नाव येईल कासिम रिझवींचं नाव येईल. हा निजामाचा सर्वात जवळचा आपण सैन्यातला अधिकारी होता असं म्हणूयात. तुम्हाला सुरुवातीला आपण हे बघता येईल आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत स्वतंत्र झाला आणि सगळ्यांनी इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशनवर साईन केली आणि सगळे भारताचा भाग झाले. पण त्यावेळेला हैदराबाद स्टेटनं इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशनवर साईन केली नाही. त्यावर साईन केल्या नसल्यामुळे निजाम हैदराबाद स्टेट किंवा निजामाचं हैदराबाद स्टेट हे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताचा भाग नव्हता. निजामाच्या डोक्यात हे चालू लागलं. त्यांचं सातत्यानं पाकिस्तानचे राष्ट्र बॅरिस्टर जिना यांच्यासोबत निजामाचं बोलणं चालायचं. निजामाची ही मनोमन इच्छा होती, मी राजा आहे, तो मुस्लिम राजा आहे आणि जे पाकिस्तान आहे ते मुस्लिम बहुल ते मुस्लिम बहुल देश आहे, म्हणून माझं राज्य माझं संस्थान हे पाकिस्तानामध्ये मी विलीन करायला पाहिजे. म्हणून जिनाचंही त्या अनुषंगानं प्रलोभन चालूच होतं कुठंतरी निजाम निजामाला आणि या दोघांची बोलणी चालू होती. याच वेळेला माउंट बॅटन, नेहरू आणि पटेल हे अत्यंत ताकदीचे प्रयत्न करत होते की हैदराबाद स्टेट हे भारताचा अविभाज्य भाग असलं पाहिजे. मीर उस्मान अली खान हा सातवा निजाम, पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल आणि माउंट बॅटन या लोकांना हा सांगण्याच्या प्रयत्नात होता किंवा कुठल्या तरी कृतीतून असं दाखवत होता की भारताचा भाग होण्यामध्ये मला अजिबात इच्छा नाही, मी मुस्लिम राजा असल्या कारणानं आणि पाकिस्तान हा मुस्लिम बहुल देश आहे, माझा ओढा त्याच तिकडं आहे, हा सातत्यानं निजाम हा दाखवत होता. आणि त्याच वेळेला पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष जिना हेही निजामाला जवळ करण्याचे तयारच होते. जर निजाम स्टेट हे पाकिस्तानाचा भाग झाला असतं तर भारतावर नियंत्रण ठेवणं हे पाकिस्तानाला सोपं गेलं असतं, अत्यंत इझी झालं असतं. त्यामुळं बॅरिस्टर जिनाची सुद्धा इच्छा होती की निजाम स्टेट हे हैदराबाद स्टेट हे माझ्या पाकिस्तानला जोडलेलं असावं, मग ते संपूर्ण पाकिस्तानचा भाग असेल किंवा पाकिस्तानच्या लष्कराच्या मदतीनं का होईना हैदराबाद स्टेटला आपण संरक्षण देऊ आणि अशा पद्धतीनं हैदराबाद स्टेट हे पाकिस्तानला कळत न कळत जोडण्यासाठी बॅरिस्टर जिना सुद्धा प्रयत्नात होते. हैदराबाद स्टेटमध्ये आपण एका वेळेला बघायला गेलो त्यांची अनेक अर्थानं प्रगल्भता होती. त्यांचा भूभाग, त्यांचं अर्थकारण, त्यांची सैन्यशक्ती हे सगळं एका अर्थानं भारतामध्ये बलाढ्य शक्तिशाली राज्य म्हणून गणण्यात यायचं. त्यावेळेला पाचशे पासष्ट संस्थानापैकी या देशामध्ये सर्वात बलशाली, बलाढ्य, सामर्थ्यशाली संस्थान कुठलं होतं तर ते हैदराबाद स्टेट होतं. त्याचा हा सातवा निजाम हा अतिशय पैशानं समृद्ध होता. त्यावेळेला जगाच्या श्रीमंतांच्या यादीमध्ये पहिलं असलेलं नाव म्हणजे मीर उस्मान अली खान हे नाव होतं. इतका प्रचंड तेरा हजार करोडच्या मालमत्तेचा, संपत्तीचा हा धनी होता. कुठल्याच अर्थानं हा कमी नव्हता. याच्या हैदराबाद स्टेटमध्ये त्यावेळेला जे चार प्रमुख विभाग होते त्याच्यामध्ये एक औरंगाबादचं नाव घेता येईल, आजचं आपण त्याला छत्रपती संभाजीनगर असं म्हणूयात, गुलबर्गा होतं, मेडक होतं, वरंगल होतं. हे चार प्रशासनाचे मुख्य विभाग होते. या विभागाच्या थ्रू तो सबंध हैदराबाद स्टेटमध्ये तो त्याचा राज्यकारभार चालवत असे. आणि त्याच्यासोबत जो कासिम रिझवी होता, त्याचा सैन्यातला सर्वोच्च अधिकारी होता, हा स्वतःच्या सैन्यासोबत त्यांना दुसरे एक लश आपण एका अर्थानं लश निमलष्करी दल म्हणूयात, एक रझाकार संघटना त्यांना स्थापन केली होती. या संघटनेच्या माध्यमातून तो हैदराबाद स्टेटच्या आजूबाजूचे ते भारतातले आपण गावं म्हणूयात, त्यावेळेला भारतातले गावं म्हणूयात, या भारतातल्या गावांच्यावर तो सातत्यानं त्याचे ते रझाकार आहेत, ते अन्याय अत्याचार हे महिलावर, पुरुषा, गरिबावर करत असत. हा त्या रझाकार संघटनेवर त्या काळात आरोप झाले होते. रझाकार हा ही संघटना प्रशिक्षित संघटना जरी नसली तरी ती शस्त्र शस्त्रधारी संघटना होती. या संघटनेच्या माध्यमातून कासिम रिझवी हा भारतीय लोकांवर छळ करण्याचा, त्यांना कुठं ना कुठेतरी दाबण्याचा हा प्रयत्न करत असे. या गोष्टी जेव्हा सरदार वल्लभभाई पटेल, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कानापर्यंत गेल्या त्यावेळेला आपण थोडं जास्तच संयम बाळगतोय हे सातत्यानं सरदार वल्लभभाई पटेल यांना सांगायचे पंडित नेहरूंना. पण माउंट बॅटन हे पंडित नेहरू पटेल यांना सांगायचे की तुम्हाला मिलिटरी घुसून हैदराबाद तुम्हाला जिंकता येणारच नाही, तुम्हाला कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमध्ये हैदराबाद स्टेटला निजामाला हे कन्व्हिन्स करावं लागेल की भारत हा देश तुझ्या स्टेटसाठी अत्यंत सोयीचा आहे, आम्ही तुला अनेक अर्थानं मदत करू आणि इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन साईन कर, आम्ही तुला बऱ्याचशा अर्थानं मदत करू आणि तुझ्या ज्या काही दोन चार त्या मान्य सुद्धा आम्ही करायला तयार आहेत. मीर उस्मान अली खान हा त्यावेळेला कासिम रिझवीच्या थोडंसं प्रभावाखाली होता आणि निजामाची सुद्धा इच्छा नव्हती की मी भारतामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. आणि या पद्धतीनं मग सगळ्याच गोष्टी आपल्या हातात आहेत, आपल्या हातात सैन्य आहे, आपल्या हातामध्ये जगातला सगळ्यात जास्त आपण श्रीमंत व्यक्ती आहोत, आपल्याकडे पैसा आहे, मग आपण भारतातल्या जे नुकतंच काल तर देश तयार झालेला आहे, मग आपण या देशाच्या सोबत जाण्यात काय अर्थ आहे? जर मला जायचंच असेल कुठल्या देशासोबत तर मी पाकिस्तानासोबत जाईल. ही खूप मोठी मनात खुणगाठ बांधून निजाम भारत सरकारच्या प्रतिनिधीसोबत म्हणा किंवा भारत सरकारसोबत तो बोलत होता. त्याच्या डोक्यात हे पक्क होतं, एक तर मला माझा स्वतःचा देश करायचा आहे किंवा मला पाकिस्तानात जायचं आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये मी भारत सरकारमध्ये सामील होणारच नाही, या पद्धतीनं त्याचे पावलं पडत होती. त्यावेळेला देशामध्ये जे काही बलाढ्य संस्थानं होती त्यामध्ये नंबर एकला बलाढ्य असं नाव येतं हैदराबाद स्टेट.
हैद्राबाद स्टेट अनेक अर्थानं बलाढ्य संस्थान होतो. हैद्राबाद स्टेट हे मराठवाडा, तेलंगणातलं काही जिल्हे, कर्नाटकाचे दोन जिल्हे आणि आंध्र प्रदेशचा काही भाग, एवढा भूभागाचा मिळून हा हैद्राबाद स्टेट बनला होता. हैद्राबाद स्टेट हे ब्याऐंशी हजार चौरस किलोमीटर पर्यंत पसरलेला हा विभाग होता. हैद्राबाद स्टेटची स्वतःची रेल्वे होती, स्वतःची डाकघर होतं त्यांचं, स्वतःची त्यांची फौज होती, स्वतःच त्यांच्याकडं बरंच काही होतं. एक त्यावेळेला तेरा हजार कोटीची संपत्ती ही निजामाकडे होती आणि जगातल्या श्रीमंत व्यक्तीमध्ये निजामाचं नाव मोजल्या जायचं, काउंट केलं जायचं. इतका बलाढ्य हा राजा होता. त्या राजा त्या निजाम स्टेटमध्ये ऐंशी टक्के लोक हिंदू होते. निजामाकडं त्याच्या राज्याची जी लोकसंख्या होती, हैदराबाद स्टेटची लोकसंख्या होती, ती होती एक कोटी साठ लाख. एक कोटी साठ लाख लोकांचा हा निजाम राजा होता. पैशानं अत्यंत प्रभावी, अत्यंत बलशाली राजा, ज्याच्याकडे स्वतःचं सैन्य होतं, ज्याच्या ज्याच्या राज्यामध्ये सतरा पोलोची मैदानं होती. या अनेक अर्थानं म्हणजे आपण त्याला बलाढ्य राजा म्हणतोय. या हैदराबाद मराठवाडा मुक्ती संग्रामाचंच एक वेगळं नाव आहे, त्याला आपण म्हणतो operation Polo. पोलो या अर्थानं नाव आहे त्याचं की हैदराबादमध्ये सतरा पोलोचे मैदान होते, त्यामुळे त्यावेळेला या ऑपरेशनला नाव काय द्यावं, तर operation Polo असं नाव दिलं होतं. आपण त्याला मराठवाड्यामध्ये आपण त्याला मराठवाडा मुक्ती संग्राम असं म्हणतो, नॅशनल लेवलला त्याला operation Polo असं म्हणतात. या निजामाकडं अत्यंत वेगवेगळ्या प्रकारचं त्याकडे साहित्य होतं. तो भारतीय सैन्यासोबत मुकाबला करण्याच्या मनस्थितीमध्ये होता. त्याला हेही वाटायचं त्यावेळेला, जर मी पाकिस्तानामध्ये गेलो की उत्तर मला पाकिस्तानचं सैन्य सुद्धा मला मदत करेल आणि माझं भारत सरकार काही बिघडू शकणार नाही. या मानसिकतेमध्ये निजाम मीर उस्मान अली खान हा होता. त्याला सोबत त्याचा कडवा सच्चा भक्त किंवा मदतनीस होता कासिम रिझवी. रिझवीच्या हाताखाली रजाकार होते. रिझवीलाही असं वाटायचं की आपण या रजाकारा दोन लाख रजाकारांसोबत या सैन्यासोबत आपण भारताचा कधीही मुकाबला करू शकतो. आपल्याला गरज पडली तर आपल्याला पाकिस्तानातून सुद्धा आपल्याला मदत होईल. अकरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पाकिस्तानचे बॅरिस्टर जिना यांचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्याच्या नंतर पाकिस्तानातून भार निजामाला मदत मिळेल ही निजामाची आशा थोडीशी मावळली. आणि याच वेळेला माउंट बॅटन असं पंडित नेहरूंना असं सुचवलं होतं की तुम्ही हैदराबाद या संस्थानाला जर भारतामध्ये विलीन करू शकत असाल तर तुम्हाला ते कुठल्याही प्रकारचं युद्ध नको, शांततेच्या मार्गानं कुठल्या तरी ॲग्रीमेंट करा आणि त्यांना तुम्ही भारतामध्ये विलीन करा. कुठल्याही परिस्थितीमध्ये हैदराबाद आणि भारत सरकार यांच्यात युद्ध होऊ नये हे माउंट बॅटनचा प्रयत्न होता. पण त्याच वेळेला सरदार पटेल आक्रमकपणे हैदराबाद हे भारतामध्ये विलीन झालंच पाहिजे आणि हैदराबाद हे भारताच्या मधोमध असल्यामुळं भारताला पुढं मागे हा जर पाकिस्तानचा भाग झाला तर भारताला प्रचंडच त्रास होणार आहे, म्हणून काहीही केलं तरी हैद्राबाद स्टेट हे भारतामध्ये विलीन झालंच पाहिजे, यासाठी सरदार पटेलांचा आक्रमक पवित्रा हा शेवटच्या क्षणापर्यंत कायम होता. मग ते निजामाला एका वेळेला बोलतही होते आणि त्याच वेळेला त्यांनी चहूबाजू निजामाला घेरण्याची सुद्धा तयारी केली. आणि म्हणून तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला अर्ली मॉर्निंग सकाळी सकाळी भारतीय सैन्य हे निजाम स्टेटमध्ये घुसण्याच्या तयारीमध्ये होतं. आणि तेरा सप्टेंबर सकाळी सोलापूर या सोलापूरकडून मेजर जन मेजर जनरल चौधरी यांच्या नेतृत्वाखाली सैन्याची तुकडी घुसली. त्याच वेळेला विजयवाडाकडून त्याच वेळेला विजयवाडा या ठिकाणी मेजर अजित रुद्र यांच्या नेतृत्वाखाली सैन्य सैन्याची तुकडी घुसली. सरदार पटेलांनी छत्तीस हजार भारतीय सैनिक हैदराबाद स्टेटमध्ये घुसवले. सोबतच निष्ठावान निष्ठावान भारतीय लोक, ज्या लोकांची इच्छा होती आम्हाला भारतामध्ये राहायचं आहे, या लोकांनी सुद्धा भारतीय सैन्याला मदत केली आणि एक पूर्ण सै भारतीय सैनिक, भारतीय लोक या सगळ्या अँगल निजाम सारखं स्टेटला घेरण्यात आलं, हैदराबाद स्टेटला घेरण्यात आलं. आणि अवघ्या पाच दिवसामध्ये तेरा सप्टेंबर सकाळ ते सतरा सप्टेंबर या पाच दिवसामध्ये निजामाच्या फौजांनी स्वतःचे हत्यार टाकून दिले आणि त्यांनी शरणागती पत्कारली. निजाम राजालाही हे अपेक्षित नव्हतं आणि त्याचा जो सैन्याधिकारी होता कासिम रिझवी यालाही अपेक्षित नव्हतं. कासिम रिझवीला असं वाटत होतं, निजामाचं सैन्य आणि माझे रजाकार आम्ही दोघं मिळून आणि पाकिस्तानचं सैन्य, पाकिस्तानची मदत झाली तर आम्ही या सगळ्यांच्या मदतीनं आम्ही भारताला पराभूत करू शकू आणि आम्ही हे युद्ध कमीत कमी वेळेमध्ये हारणार नाही. पण त्यांच्या अपेक्षेच्या विपरीत झालं. त्यांचा जो जनरल होता अल इद्रिस, या अल इद्रिसने सैनिकांच्या समोर घोषित केलं आणि या पद्धतीनं निजामाच्या फौजांनी, रिझवींच्या रजाकारांनी सैन्य शरणागती पत्कारली आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हैदराबाद स्टेट हे भारतामध्ये विलीन झालं. अटक होण्याच्या भीतीने निजाम राजा मीर उस्मान अली खान हा भारत सरकारला शरण आला. पटेलांचं त्यांनी स्वागत केलं आणि या पद्धतीनं खूप प्रयत्नांनी, त्या प्रयत्नामध्ये प्रामुख्यानं नाव घेता येईल पंडित जवाहरलाल नेहरू यांचं, सरदार वल्लभभाई पटेल यांचं, गोविंदभाई श्रॉफ, स्वामी रामानंद तीर्थ, अनंत भालेराव, अक्र वाघमारे, अनेक हुतात्म्यांच्या बलिदानांनी, अनेकांच्या रक्ताच्या क्रांतीनं हैदराबाद स्टेट हे भारतामध्ये विलीन झालं. मराठवाडा हा फायनली सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारतामध्ये सामील झालो आणि खऱ्या अर्थानं आपण सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून भारतीय नागरिक झालोत असं म्हणायला हरकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, सतरा सप्टेंबर दरवर्षी आनंदानं उत्साहानं आपण साजरा करायला हवा. ज्या वेळेला आपण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला ज्या उत्साहानं आपण असतो त्याच उत्साहानं आपण सतरा सप्टेंबरला सुद्धा ध्वजारोहणात जायला हवं. एक अनेक क्रांतीवीरांनी, अनेक हुतात्म्यांनी स्वतःचं बलिदान दिलेले या दिनासाठी.
इतक्या बलशाली बलाढ्य राजाच्या विरोधात लढणं, रझाकारांच्या विरोधात लढणं सोपी गोष्ट नव्हती, पण तरीही इथल्या क्रांतिकारांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी जीवाची पर्वा न करता त्या राजाच्या संपत्तीला, त्याच्या अधिपत्याला जुगारून लावत भारतामध्ये स्वतःला विलीन करून घेतलं. आणि ह्या खऱ्या अर्थानं भारतीय, भारतातल्या तरुणांचा, भारतातल्या क्रांतिकारांचा क्रांतिकारकांचा, इथल्या कवींचा, इथल्या लढणाऱ्यांचा हा विजय होता. म्हणून मराठवाडा मुक्ती संग्रामच्या अनुषंगानं मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, या या दिवसाचं अनन्यसाधारण महत्व आहे. या दिवसाला आपण सातत्यानं शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, जिथे कुठे तुम असेल त्या ठिकाणी ध्वजारोहणास आपण उभं राहून त्या हुतात्म्यांना आपण आदरांजली वाहिली पाहिजे, त्यांना आपण वंदन केलं पाहिजे. धन्यवाद.